बेसिकली माझं स्टॉल जे आहे पॅन्टालून्स, जे तुम्ही ब्रँड बघितलं असेल किंवा झुडिओ, जे तुम्ही मॉलमध्ये वगैरे फिरतात, त्या मॉलमध्ये सिक्स मंथच्या नंतर जो अ, माल असतो तो रिटर्नमध्ये आमच्याकडे येतो. तसं बघायला गेलं त्याच्यामध्ये वन पीस आहेत. हे बघा, हे सगळे कुर्ते आहेत, एम साईज ते वन पीस आहेत. हे बघा, हे सगळे कुर्ते आहेत एम साईजपासून एक्सेल साईजपर्यंत. हे कुर्ते टू हंड्रेड ते थ्री हंड्रेड, हे थोडे लोकल रेंजचे आहेत.
आमच्याकडे चिकन समोसा.
चिकन समोसा आहे, कसा आहे आणि हा?
अ, चिकन समोसा आहे तो वीस रुपयाला आहे.
वीस रुपयाला आहे.
आणि आम्ही चिकन वडापावही ठेवलाय.
चिकन वडापावही ठेवले.
तुम्ही आता बघाल तर इथे तुम्हाला चिकन
ओके.
दुधाचं पीठ, वड्याचं पीठ, आंबोळी पीठ, घावन पीठ, काजूगर, थालीपीठ, भाजणी, कोकम सरबत, कैरीचं पन्ना, लाडू, खजा वगैरे.
च्या रेंजमध्ये आहेत मोत्यांचे हार.
शंभर रुपयाला आहेत,
हा, आणि ठुशी अ, अ, नावाची नथ पण करून मिळेल तुम्हाला.
ठुशी काय प्राइस आहे आणि?
आ- अ, अगोदर दहा दिवस म्हणजे दहा-
शे- किती पासून? एकशे तीसला आहेत का या? ओके.
ह्या मेटलच्याच बांगड्या हिरव्या.
हां.
अ,
शेंगदाण्याचे ऐंशी, खाजा पन्नास रुपये पाकिट आहे. ओके, हे फोर नाईन्टी नाईनला आहे. ओके ओके, थंडीसाठी चांगलं आहेत, विंटर.
ऐसा एक रोप आता है.
हां.
ये ऐसा नहीं है कुमार टेस्टी है.
ओके.
स्कूल में बर्थडे पार्टी है, बच्चे लोग कहीं भी दिखा सकते हैं. ऐसा हो.
Okay, magic.
One fifty का आएगा. हाँ, कलर ऐसा कलर.
आता मोदीजींनी एक नवीन स्कीम लॉन्च केली सखी म्हणून, की जी महिलांना थ्री तीन वर्ष गॅरंटेड स्टायपेंड आहे आणि प्लस त्या जे काय बिझनेस करतील त्याचं कमिशन असेल ते वेगळं.
हां.
अ, आपण जसं हे बघू शकता ते बघा.
हां. हां, बीमा सखी योजना, नरेंद्र मोदी, तीन वर्षामध्ये दोन लाख.
दोन लाख रुपये.
मग यामध्ये
गोट पाया सूप भेटणार.
पाया सूप, ओके.
येस, आपण चिकन वडापाव केला आहे. जे बटाटा वडा असतो ना, तसा आपण एक चिकन वडा केला आहे. बोनलेस चिकनचा किमा आहे आणि तो आपण व्हेज कटलेट आहे, without oil, without potato, mixed veg cutlet. पूर्ण भाजी जे असतात तुम्हाला विथ पीसेस येणार hundred and fifty.
Hundred and fifty,
Without piece hundred rupees.
Hundred rupees, okay.
गहू आहे आणि कशामध्ये साखर मैदा नाही आहे, सगळ्यामध्ये गूळ वापरला. आणि हे साबुदाणा आहे, उपवासाला चालतात. मक्याचे आहेत पापड.
प्रकारचे मुखवास पान वगैरे रेडीमेड पान भेटतात.
ओके, बघूया का आपण काय
येणार, जनता गुलाब येणार, मॉकटेल बडीशोप येणार.
ओके.
मसाला कैरी, जिरा कैरी.
नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत विक्रोळी ईस्ट kannamwar Nagar एकला सुरू असलेला भव्य दिव्य कोकण महोत्सव पाहायला. मित्रांनो, आपल्याला जर या महोत्सवाला जायचं असेल तर विक्रोळी ईस्ट स्टेशनला उतरल्यानंतर सात नंबरला जाणारी शेअर रिक्षा पकडून दहा रुपयामध्ये आपण येथे पोचू शकतो.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला नवीन आले असल्यास येथे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हां, नमस्कार मॅडम, आपलं नाव
सीमा चव्हाण.
आणि आपल्या इथे काय काय सांगाल का आपल्या स्टॉलमध्ये?
अ, आमच्याकडे चिकन समोसा.
चिकन समोसा आहे, कसा आहे आणि हा
अ, चिकन समोसा आहे तो वीस रुपयाला आहे
वीस रुपयाला आहे का? ओके.
आणि समोसा पाव जे आहे ते तीस रुपयाला आहे.
हां, तीस रुपयाला आहे का?
आणि आम्ही चिकन वडापावही ठेवला आहे.
ओके. चिकन वडापावही ठेवले आहे.
तुम्ही आता बघाल तर इथे तुम्हाला चिकन वडापाव पुढे मिळेल, पण एक दोन असे ऑप्शन्स मिळतील, पण सुरुवात.
हां.
असं सांगा, संध्या किचन स्पेशलाइज.
नमस्कार सर, आपलं नाव
मनीष प्रकाश माने.
आणि सर आपल्या इथे काय काय आहे स्पेशालिटी?
अ, संध्यास किचनमध्ये तुम्ही जर का आलात तर तुम्हाला इकडे प्युअर गोट पाया सूप भेटणार.
पाया सूप, ओके.
येस, आपण चिकन वडापाव केला आहे. जे बटाटा वडा असतो ना, तसा आपण एक चिकन वडा केला आहे. बोनलेस चिकनचा खिमा आहे आणि तो आपण बटाटा वडासारखाच केलेला आहे. कोटिंग बटाटा वडासारखीच पिवळी आहे वरून, पण आतमध्ये चिकन खिमा आहे.
हां, चिकन किमा,
ते आपलं स्पेशालिटी आहे. आपल्याकडे व्हेज कटलेट आहे, without oil, without potato, mixed veg cutlet. पूर्ण भाजी जे असतात ना, त्याचे आपण कटलेट बनवलेत, व्हेज कटलेट.
Veg cutlet.
आपल्याकडे मोमोज आहात.
हां
मोमोजमध्ये चिकन मोमोज आहेत, व्हेज मोमोज आहेत, पनीर मोमोज आहेत.
हां,
हा पाया का सूप आहे आपला.
ओके. आणि हा कसा आहे, प्राईस काय याची पाया सूपची?
पायाचा सूप तुम्हाला विथ पीसेस येणार hundred and fifty आणि without piece hundred rupees.
Hundred and fifty, okay. Hundred rupees, okay. आणि सर आपलं हे कुठे आहे?
हे विक्रोळी kannamwar Nagar एक याच्यामध्ये.
एक, ओके, ठीक आहे. नमस्कार मॅडम, आपलं नाव
हर्षदा नाव.
आणि आपल्या स्टॉलमध्ये काय काय आपण सांगाल का?
हो,
ओके, एक एक सुरू करूया. हां
रोस्टेड बिस्किट्स आहेत, हे ज्वारीचे आहेत, मुगाचे बिस्किट्स आहेत.
हां. आणि कसे आहे ते?
साठला एक पॅकेट, शंभरला दोन आहे, कोणते पण घेऊ शकता.
हां, ओके
सगळ्याचा बेस गहू आहे आणि कशामध्ये साखर मैदा नाही आहे, सगळ्यामध्ये गूळ वापरला. आणि हे साबुदाणा आहे, उपवासाला चालतात. मक्याचे आहेत पापड, नाचणीचे ओनियन रिंग्स आणि नाचणीच्या नळ्या आहेत.
ओके. आणि ह्या कशा आहेत? ह्या पण शंभरला तीन.
सेम प्राईस आहे तुला कोण. हो, सगळ्याची प्राईस सेम आहे, साठला एक पॅकेट, शंभरला दोन.
आणि समजा आपला हा महोत्सव संपला आणि त्यानंतर पाहिजे असेल तर भेटू शकेल का आपल्याला?
हां, बॅनरवर कॉन्टॅक्ट नंबर आहे. इथे मुंबईमध्ये शॉप प्रभादेवीला आहे.
आणि
तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता, ऑनलाईन ऑर्डर पण देऊ शकता. तुमची अमाऊंट एक हजारच्या वर असेल तर free home delivery.
हां, Free home delivery पूर्ण मुंबई.
नमस्कार सर, आपलं नाव?
अ, माझं नाव ऋषिकेश बनसोडे.
हां, आणि आपल्या स्टॉलमध्ये काय काय बघूया आपण?
आपल्याकडे सर्व प्रकारचे मुखवास पान वगैरे रेडीमेड पान भेटतात.
ओके, बघूया का आपण काय काय आहे ते सांगाल का आपण एक एक?
हा बघा, हा मगई पान आहे, बनारसी पान आहे, कलकत्ता पान आहे, गुलकंद पान आहे. सध्या संपला, आम्ही भरणार आहे. आमचा बेस्ट सेलिंग पान आहे.
हां,
केसर मेवा आहे, ड्रायफ्रूट आहे. ही सेवन सीड बडीशेप येणार, जनता गुलाब येणार, मॉकटेल बडीशेप येणार.
ओके,
मसाला कैरी आहे, जिरा कैरी आहे, मसाला आवळा आहे, जिरा आवळा आहे, मधातला आवळा आहे, साखरेतला आहे. जिरा गोळी आपल्याकडे डायजेशनसाठी, हिंग पेढा आहे, कोकम गोळी, अनारदाना आहे.
नंबर सांगाल का
अ, सर, आमचा नंबर हां.
जो वरती लावला आहे तो? ओके, त्याच्यावर कॉन्टॅक्ट केल्यावरती तुम्ही द्याल.
ओके, हो.
Thank you. नमस्कार सर, आपलं नाव?
सचिन वसंत गावडे,
आणि सर आपण कुठून आलात?
कोकणातून कुडाळ.
कुडाळमधून आलात का? ओके. आणि आपल्या कुडाळमधून तुम्ही काय काय आणलं बघूया आपण.
मालवणी मसाले आणले, उडदाचं पीठ, वड्याचं पीठ, आंबोळी पीठ, घावन पीठ, काजूगर, थालीपीठ भाजणी, कोकम सरबत, कैरीचं पन्हं, लाडू, खजा वगैरे, चिंच, कोकम, पोहे उकडे.
ओके, हे चिंच कसं आहे? हा चिंचेचा गोळा?
चिंचचा साठ रुपयाला पाव किलो, साफ केलेला आहे तो.
हां, आणि हे सा सांडगी मिरची कशी आहे?
मिरची भरलेली मिरची आहे ती चाळीस रुपये पन्नास ग्रॅम.
चाळीस रुपये पन्नास ग्राम आहेत का? आणि मसाले कसे आहेत आपले?
हे मालवणी मच्छीचं आहे सातशे रुपये किलो, भाजका पण सातशे, संडे स्पेशल आठशे रुपये किलो, गरम मसाला आठशे रुपये किलो.
सातशे रुपये किलो.
कुळीत पीठ ऐंशीला पाव, तयार आहे पूर्ण, वेगळं काय टाकायची गरज नाही, डायरेक्ट करायची.
हां हां
लसूण चटणी आहे, तिळाची चटणी आहे, वड्याचं पीठ आहे, आंबोळी पीठ आहे, घावन पीठ आहे, काजूगर, सालवाले, पॉलिशवाले, बुंदी, खडकाळे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, पिवळे लाडू, खाजा,
हां हां, खडखडे लाडू, खाजा आहे, मोठी आल पण आहे.
मोठी पण हा उकडे तांदूळ आहेत ते.
उकळे तांदूळ आहेत ना पेजीचे?
ते तांदूळ
आणि पोहे. आणि कोकम कसा आहे आपला?
कोकम शंभरला पाव, चांगली रसरशीत होता.
शंभरला पाव असं आहे. आणि आंबा पोळी, फणस पोळी आहे.
आंबा पोळी, फणस पोळी, आलेपाक
हां, आणि सर समजा आपलं हे महोत्सव झाला आणि नंतर कोणाला हवं असेल तर तुम्ही देत
ऑनलाईन मिळू शकते ऑर्डर. हजार रुपयापर्यंत ऑर्डर असेल तर घरपोच मिळेल, free home delivery.
Free home delivery देता?
माझा नंबर आहे eight four double two zero eight one seven three seven.
त्याच्यावरती कॉल केला तर?
Call केला तर आणून देईल.
Okay okay okay, thank you sir.
Thank you.
अजून काही युनिक आहे का?
हां, नमस्कार मॅडम, आपलं नाव
नमस्कार, वंदना शिंदे.
आणि आपल्या या स्टॉलवर काय काय आपण सांगाल का एक एक माहिती?
हां, माझ्याकडे मंगळसूत्र आहे, ट्रॅडिशनल चिंचपेट्या आहेत, डिझायनर साडीवरती घालणारे असे हार आहेत.
चालेल, इथून सुरुवात. हां हां हां
माशांमध्ये बरेच प्रकार आहेत जे खोप्यामध्ये घालतात, जुड्यामध्ये घालणारे चं चंद्र चंद्राच्या हे आहेत, पिना आहे. मो मोत्यांच्या डिझाईनर साडीवर घालण्यासाठी हार आहेत. एअर कफ आहे. कानातले वेगवेगळ्या प्रकारचे आहेत माझ्याकडे, ट्रॅडिशनलच जे चिंचपेटीवरती ठुशीवर चालणारे ठुशा आहेत.
हां.
शंभरच्या रेंजमध्ये आहेत मोत्यांचे हार.
शंभर रुपयाला आहेत. ओके.
हां, आणि ठुशी
ठुशी काय प्राईज आहे आणि?
शंभरच्याच रेंजमध्ये आहे.
शंभरच्याच रेंजमध्ये आहेत ना?
हां, आणि शंभरमध्ये या मोत्यांच्या ह्या कानातल्या सकट आहे.
आणि आपण शंभरमध्ये.
आणि हा जो डायमंडचा हार आहे हा पण शंभरचा आहे. हा जो मोत्यांचा आणि डायमंडचा आहे कुंदनचा, हा दीडशेच्या रेंजमध्ये आहे.
हां.
आणि हे जे कॉपरचे आहेत नेकलेस कानातल्यांसकट आहेत, हे साडेतीनशेच्या तीनशेच्या रेंजमध्ये आहेत.
हां. साडेतीनशेच्या रेंजमध्ये. ओके.
हां, आणि ह्या चिंचपेट्या आहेत त्या अडीचशेच्या रेंजमध्ये आहेत. हा जो हा हार आहे कोल्हापुरी साज, हा एकशे ऐंशी दीडशेच्या रेंजमध्ये आहे.
हां.
बाजूबंद आहे दोनशेच्या रेंजमध्ये. राणी हार आहे हा एकशे ऐंशीच्या रेंजमध्ये.
एकशे ऐंशीच्या रेंजमध्ये.
हां, लक्ष्मी हार आहे तीनशेच्या रेंजमध्ये.
ओके. हां.
असे पेंडेन आहेत, हे मा माचा आहे एकशे वीस. पेंडेन आहेत माझ्याकडे अडीचशे. ह्या जुड्यामध्ये लावणाऱ्या ह्या हँडमेडच्या पिना आहेत, ह्या पन्नास साठला एक आहे अशी.
हां.
हा जो आहे तन्मणी पूर्ण लॉंग हार आहे हा कानातल्यांसकट, हा साडेतीनशेच्या रेंजमध्ये आहे.
हां.
आणि हा जो पुतळी हार आहे मायक्रोचा आहे साडेतीनशे.
हां.
आणि जर हे दोन्ही कॉम्बोमध्ये घेतले तर तीनशे नव्वदला हा दोन्ही कॉम्बो भेटेल ठुशी सकट.
कॉम्बो आहेत. ओके.
हा रजवाडीमध्ये आहे हा हार, हा साडेआठशेचा आहे.
हां.
फिनिशिंग आणि पॉलिश याचं खूप छान आहे. आणि हे जे सगळे हा गजरा हार आहे हा साडेतीनशेच्या रेंजमध्ये आहे. आणि हा जो आहे हार हा मस्त आहे, हा आम्ही बनवलेला आहे. हा मस्त, ह्याच्यामध्ये हे पेंडेन आहे, मोराचे पे बदकाचे पेंडेन आहे.
हां. हां.
आणि हा मस्त फिनिशिंग चांगली आहे ह्याची आणि पॉलिश खूप छान आहे. पॉलिश ह्याचा साधा पॉलिश नाही, चांगलावाला पॉलिश आहे, पण वन ग्रॅम नाही, पण चांगलं टिकणारं आहे.
चांगलावाला पॉलिश आहे. आणि ह्याचं काय आहे प्राईस?
वर्षभर अगदी व्यवस्थित चांगलं टिकेल टिकेल. साडेतीनशे प्राईज आहे, अगदी वाजवी दरामध्ये आहे.
साडेतीनशे रुपयाला आहे.
जो बाहेर ह्याच्या डबल प्राईजमध्ये भेटेल, पण इथे खूप.
हां, कमी ह्याच्यामध्ये आहे.
हां, शंभरच्या आहेत चिंचपेट्या ह्या, ह्या एकशे वीसच्या आहेत.
हां.
हे हँडमेड आहेत जे मी बनवले मायक्रोमध्ये, हे एकशे ऐंशीच्या रेंजमध्ये आहे.
हां. हां. एकशे ऐंशीच्या रेंजमध्ये आहे.
क्रिस्टलच्या माळा आहे ह्या एकशे ऐंशी, दीडशे, हे शंभरचं आहे.
हां. दीडशे. ओके.
हे असं सगळं आहे. ह्या जोंधळी हार आहे, ठुशी आहे, हे दीडशेच्या रेंजमध्ये आहे.
हां. ओके.
हे हे जे क मंगळसूत्र आहे हँडमेड आहे साडेतीनशेच्या रेंजमध्ये.
त्या मंगळसूत्र आहे. हां.
आणि आता हे मंगळसूत्र खूप चालतं, खूप म्हणजे खूप ह्याला मागणी आहे.
हां.
कानातल्यांसकट आहे हे दोनशे ऐंशीचं फिक्स रेट आहे हा.
हां. एकशे ऐंशीच्या. ओके.
अशा ठुश्या आहे, ह्याही खूप मस्त आहेत.
हां.
आणि ह्या दीडशेच्या रेंजमध्ये आहे.
दीडशेच्या रेंजमध्ये.
ही चिंचपेटी आहे मंगळसूत्राची, ही शंभर शंभरला आहे.
हां. शंभरला आहे. ओके.
हां, हा पुतळी हारच आहे, थोडा मॉडिफाय होऊन आलेला, एकशे ऐंशीला आहे.
हां, एकशे ऐंशीला.
हम्म.
ओके.
हा हार आहे शंभरचा. हे हे तुळशीसारखंच आहे, चिंचपेटीसारखं, हा हे पण शंभरला आहे.
हां, शंभरला आहे.
हां.
ओके.
आता हे नवीन मंगळसूत्र हे चैनमध्ये येतं, पण ह्याला आम्ही ना डौलीचं म्हणजे रूप देऊन ह्याला मंगळसूत्र बनवलं आणि हे खूप बायकांना आवडतं, म्हणजे भरपूर याला मागणी आहे, म्हणजे भरपूर जणांनी हे घेऊन गेले.
हां, मंगळसूत्र बनवलात. ओके. हां,
हे अगदी नाजूक असं दिसतंय आणि मंगळसूत्र चैन होती, त्याला आम्ही मंगळसूत्राचं रूप दिलं असं.
ओके. आणि बा बांगड्यासुद्धा आहेत.
हां. आणि हे जो आहे हा हा हार आहे पोळ्यांचा, हा दीडशेचा आहे.
हां, पो हा दीडशेचा आहे.
ह्याचं फिनिशिंग आणि हे छान आहे, पॉलिश चांगला आहे.
अरे वा. हां
या दीडशे अडीचशेच्या रेंजमध्ये आहे.
हां,
आणि अशी नावाची नथ पण करून मिळेल तुम्हाला. अगोदर दहा दिवस म्हणजे दहा दिवस अगोदर ऑर्डर द्यावी लागेल त्याला.
ओके. म्हणजे तुम्ही ऑर्डर द्याल तसं बनवून द्याल, त्या नावाचं ज्या हवं आपल्याला त्या.
हां, ना नाव बनवायला टाकावं लागतं त्याच्यात, त्याला आठ दिवस लागतात.
हां, बरोबर.
हां, म्हणून दहा दिवस अगोदर सांगा.
आणि ह्याची प्राईस काय आहे?
ह्याची साडेपाचशे प्राईज आहे.
साडेपाचशे.
हां, ह्या हे कुठलंही तुम्ही सिलेक्ट करून ह्याच्यामध्ये तुम्हाला मी नाव टाकून देईन.
हां, नाव टाकून देणार.
हां
ओके. हां, ह्या ह्याची काय प्राईस आहे?
हां. हा मोराचा साडेपाचशे आहे. ह्याच्याबरोबर कानातले आहे, असे झुमके आहे आणि नथ आहे साडेपाचशेच्याच रेंजमध्ये.
हां हां, म्हणजे पूर्ण सेट आहे साडेपाचशेमध्ये पूर्ण आहे सगळं.
पूर्ण सेट आहे. हा पूर्ण सेट आहे हा. हे हां एकशे तीस, एकशे तीस, एकशे वीस.
अ, ह्याची कशी कितीपासून? एकशे तीसला आहेत का या?
हा, ह्या मेटलच्याच बांगड्या हिरव्या, म्हणजे ह्या आता खूप चालत आहेत.
ओके. हां
मेटलच्या आहेत आणि हिरव्या बांगड्या म्हणजे ह्या बांगड्यांमध्ये घालता येतात, बेंटेक्सच्या बांगड्यांमध्ये वगैरे असं घालतात.
हां
ह्या मोत्यांच्या बांगड्या आहेत एकशे वीसच्या रेंजमध्ये आहेत.
हां
ह्या मोत्यांच्या आहेत एकशे वीस. आणि ह्या बेंटेक्सच्या आहेत त्या वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत.
हां
चार पाटल्या आहेत त्या दोनशे ऐंशीवाल्या आहेत, सहा पाटल्या तीनशे ऐंशीवाल्या आहेत.
हां
आणि ह्या बारा बा बारा बांगड्यांचं जे आहे बंच हा एकशे ऐंशीच्या बारा बांगड्या आहेत.
हां, एकशे ऐंशीच्या बारा आहेत. ओके.
हां, बेंटेक्स आहेत आणि पॉलिश
ह्या कशा आहेत क्रिस्टलवाल्या?
क्रिस्टल दीडशेच्या आहेत आठ बांगड्या.
दीडशेच्या आठ आहेत का? ओके. अ, समजा आपला हा महोत्सव संपला आणि जर आपल्या अ, जे सबस्क्रायबर आहेत त्यांना बघायचं असेल तर आपल्याला कसा भेटू शकेल?
माझा कॉन्टॅक्ट नंबर घ्या. जर तुम तुमची ऑर्डर असेल तर मी तुमच्या एरियामध्ये किंवा तुमच्या बिल्डिंगच्या खाली येऊन ती ऑर्डर पूर्ण करेल.
हां, तिकडे घ्याल. फोन
पण ऑर्डर पाचशे हजाराच्या याच्या वरती असली पाहिजे.
वरती असली पाहिजे, मिनिमम पाचशे तरी असलं पाहिजे, तर तुम्ही होम डिलेवरी द्याल.
हां, पाचशे तरी.
आणि मुंबईमध्ये कुठेही द्याल.
हां, कुठे दीडशे वाले.
हां, नमस्कार सर, आपलं नाव
माझं नाव प्रसाद प्रणील कोरगाव,
आणि आपण कुठून आलात दादा?
कुडाळ माडेचीवाडी.
कुड कुडाळमधून आलात का? ओके, बघूया आपण आपल्याकडे काय काय आहे ते सांगाल एक एक.
हो.
कुठून करूया सुरुवात इथून?
हे हे सत्तर रुपये अर्धा किलो.
खडखडाचे लाडू कसे आहेत? सत्तर रुपयाला आहेत का बुंदीचे?
हो, बुंदीचे.
ओके. आणि शेवाचे साठ रुपये.
हे शेवायचे साठ रुपये आहे. हो, शेंगदाणा ऐंशी रुपये आहे.
शेंगदाण्याचे ऐंशी.
मालवणी खाजा घेतला तर पन्नास रुपये आहे.
खाजा पन्नास रुपये पाकिट आहे.
हो.
आणि कुळथाचं पीठ कसं आहे?
हे साधं कुळथाचं पीठ आहे, सत्तर रुपये पाव किलो.
सत्तर रुपये पाव. आणि थालीपीठ सत्तरला पाव आहे थालीपीठ.
थालीपीठ घेतला तर सत्तरला पाव किलो आहे. गावठी हळद आहे, शंभर रुपये पाव किलो आहे.
शंभर रुपये पाव किलो गावठी हळद.
हो, कांदा लसूण मसाला आहे, दीडशे रुपये पाव किलो आहे.
ओके. दीडशे रुपये पाव किलो.
काश्मीरी आहे.
काश्मीरी पावडर दोनशे रुपये पाव किलो काश्मीरी पावडर.
हो, दोनशे रुपये पाव किलो आहे. परत आंबोळी पीठ आहे, वड्याचं आहे, घावन पीठ आहे.
घावन पीठ आहे. ओके.
हो, गरम मसाला आहे.
हां, मसाले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे.
हो, मसाले वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. मटन चिकनचा आहे, मालवणी आहे, मच्छीचा आहे. हे कुळीत पीठ आहे, लसूण चटणी आहे, तिळाची चटणी आहे, डांगर पीठ आहे.
डांगर पीठ पण आहे. हां.
हो, गावठी पोहे आहेत.
पोहे कसे आहे पाकिट?
हे सत्तर रुपये अर्धा किलो आहे.
सत्तर रुपये अर्धा आहे.
गावठी सुरई तांदूळ आहे. ते घावण्याचे वगैरे आपण ब पीठ बनवतो, घावण्यासाठी वापरतात ते.
घावण्याचे तांदूळ, हां,
डोसे वगैरे बनवतो ना, त्यासाठी वापरतात.
त्याच्यासाठी वापरतात. ओके.
हे कुळीत पीठ आहे. गावठी चिंच आहे आपली जेवणात वापरायला.
हां.
गावठी आगळ आहे. आंब हा दीडशे रुपये आहे अर्धा.
आगळ कसं आहे आणि आगळची बॉटल?
हो, अर्धा लिटर आहे.
दीडशे रुपयाला आहे का? ओके.
गावठी आहे, घरगुती, दोन तीन वर्ष राहू शकतो.
ओके. गावी बनवलेला आहे आपला गावठी.
हे आमरस, हा गावठी आवळा सरबत आहे, आंबा सरबत आहे.
आवळा. हां.
कैरीचे पन्ह पाहिजे, कैरी पण आहे.
काही. ओके. आणि हे काय आहे? हा कुठ?
त्याच्यामध्ये कच्च्या कैरीची वडी आहे, पेरू.
ही कच्च्या कैरीची वडी आहे का?
हो, ही पाचला एक आहे.
ही कशी आहे आणि? पाच रुपयाला एक. आणि ही पेरूचं आहे का?
ही पेरू आहे, पेरूची, हो, पेरूची वडी आहे.
Okay okay. ती कशी आहे?
ती पण पाच रुपये एक आहे.
आणि हे जांभूळ, जांभूळ पोळी कशी आहे?
जांभूळ पोळी आहे, ही दीडशे रुपये, शंभर ग्रॅम आहे.
दीडशे रुपयाला आहे. ओके.
डायबिटीस वाल्यांसाठी आहे, शुगरवाल्यांसाठी.
डायबिटीससाठी चांगली.
हे कोकम तेल आहे, पायाच्या टाचांना चिरा पडतात त्याला लावायचे.
हां, मोठी आला आपला. ओके.
मोठी आहे, मोठी आहे. एक कुळीद आहे, गावठी कुळीद, आवळा मावा आहे.
कु आवळा मावा आहे.
हो, पाचक आहे.
ओके.
ॲसिडिटी, गॅस, पित्त, अपचन त्याच्यासाठी प्यायचे. ही केशर वेलची आहे, गोड पदार्थामध्ये वापरतात. शिरा, बासुंदी, गोड पदार्थ.
ही कशी आहे ही बॉटल?
ही ऐंशी रुपये आहे, शंभर एम एलची आहे.
ऐंशी रुपयाला का? ओके.
दोनशे एम एल घेतला तर दीडशे रुपयाला येते.
हां
आंबा पोळी आहे, ताटातली ताटं घालतो आपण ना, तशी आंबा पोळी आहे.
हां. ही कशी आहे आणि?
ही शंभरला आहे.
शंभर रुपयाला आहे का? ओके.
हो, आणि ही आंबा पोळी अशी घेतला तर ऐंशी रुपये.
ऐंशी रुपयाला. ही तुम्ही घरी बनवलेली आहे ना?
घरगुती बनवलेली आहे. हो, ताटामध्ये सुकून वाळत घालतात, वाळत घालतात तसे.
ओके ओके. घरी स्वतः बनवलेली आहे.
हे बेसनचे लाडू आहेत, मेथीचे लाडू आहेत, हे तांदळाच्या पिठाचे लाडू आहेत.
बेसनचे लाडू मेथीचे. ओके. दीडशे रुपयाला आहे ते.
हो हो, पाव किलो आहेत.
बरं.
ताक मिरची आहे, सांडगी मिरची आहे, कोकम आहे.
हां.
हे जांभळाची पावडर पाहिजे, जांभळाची पावडर पण आहे डायबिटीस वाल्यांसाठी.
समज. आणि सर एक विचारायचं होतं तुम्हाला, आता समजा कोकण महोत्सव झाला आणि त्याच्यानंतर समजा कोणी बघणारे आहेत आपले सबस्क्रायबर, त्यांना बघायचं असेल तर तुम्ही द्या देऊ शकता का?
हो हो, होम डिलेवरी पण होते आमच्याकडे.
होम डिलेवरी पण होते.
हे नंबर आहे माझा, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचं, फ्री होम डिलेवरी आणून देतो.
हा जो लिहिलेला आहे त्या नंबरवरती फोन केल्यावरती तुम्ही द्याल. ओके, thank you. हां, धन्यवाद.
Okay, welcome.
ये टू फिफ्टी वाले, ये टू हंड्रेड वाले, ये वन फिफ्टी वाले, सब रेंज के रख।
हम्म.
ये लोग पुश बैक आएगा, छः गाड़ी आएगा उसमें एक सौ बीस.
हो, कितना है? छे है ना हो?
हाँ, छः पुश बैक आएगा सब.
कुर्तीज आहेत आणि हे कसे आहेत, काय रेंज आहे?
फोर नाईन्टी नाईनपासून स्टार्टिंग आहे.
फोर नाईन्टी नाईनपासून आहे का?
हां, बघू शकता क्वालिटी वगैरे अशी प्रिंटेड आहे वरून.
ओके ओके, हे फोर नाईन्टी नाईनला आहे.
आणि आमच्याकडे असे खूप क्वालिटी वगैरे पण आहे.
हां,
आणि असे पॅन्ट सेट वगैरे पण आहे.
ओके. ह्याची काय प्राईज आहे आणि?
याची three fifty three fifty seven हंड्रेडला पूर्ण सेट आहे. वन थाउजंडचा असतो, पण आम्ही सेवन हंड्रेडला देतो.
ओके.
तसं टी शर्ट आम्ही पॅन्टनच ब्रँडचे टी शर्ट, पॅन्ट वगैरे पण आहे.
हां, आणि हे कसे आहेत, ह्याचं काय प्राईज आहे?
विंटर वेअर वुलन पण आहे. हे पण डिस्काउंट, याचे पण फोर नाईन्टी नाईन, हे पण डिस्काउंटमध्ये बघू शकता.
फोर नाईन्टी नाईन आहे का? ओके ओके, थंडीसाठी चांगलं आहेत, विंटरसाठी.
त्याच्यात त्यांच्यावाला क्वालिटी वगैरे सगळं आहे. याच्यामध्ये कलर्स आणि साईज वगैरे अवेलेबल आहे.
हम्म. हे पण फोर नाईन्टी नाईन का?
तुम्ही
हां सर, आपलं शॉप कुठे आहे?
हा विकास हायस्कूल के बाजू में पतिदा कॉम्प्लेक्स.
ओके, विक्रोळीलाच आहे.
हां, विक्रोळी.
ओके, इथे आपण आलो तर आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटीच्या, वेगवेगळ्या रेंजच्या आपल्याला कुर्तीज बघायला भेटतील.
हो, कपडे. तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात, eight four five four eight.
हां, Okay
त्याच्याने आम्हाला कळेल. तुम्हाला जे हवं असेल ते तुम्ही कॉन्टॅक्ट करून बोलू शकता.
ओके. आणि तुम्ही फ्री होम डिलेवरी पण देता, बरोबर ना?
हो, आणि तुम्हाला ऑल ओव्हर, ऑल ओव्हर.
आता ती कुठे देता? मुंबईमध्ये, ऑल ओव्हर मुंबई देता का? त्यासाठी काय आहे का की म्हणजे इतके घ्यायला हवे असं? असं काही नाही आहे ना? किती असेल तरी देता. ओके, thank you हा सर, thank you.
झाली आहे, मी बोलू शकणार नाही जास्त.
हां, व्हेज मंचुरियन वगैरे मसाले आहेत ना आपल्याकडे? चिक
त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्या फळभाज्यांचे पकोडे बनवू शकता आणि यात तुम्ही चिकन लॉलीपॉप, फिश फ्राय, झिंगा फ्राय, चिकन तंदुरी वगैरे इन्स्टंट बनवता येतं.
आणि हे कसं आहेत पाकिट, काय प्राईज आहे?
शंभर रुपये पॅकेट आहे, शंभर रुपये.
दोन्ही पण शंभर आहेत ना?
कुठलंही घ्या, शंभरला एक आहे.
ओके. आणि हे आपले पापड वगैरे आहेत ना?
हा गार्लिक पापड आहे, जिरा पापड आहे, जिरा मसाला आहे. हे पोह्याचे पापड आहेत. हा मका आहे, हा पंजाबी तडका आहे, हा चीज बटाटा आहे, हा बटाटा आणि साबुदाणा आहे.
पोह्याचे.
ते नाचणीच्या नळ्या आणि ऑनियन रिंग.
ओ
हेच काय हे काय ते तेच आहे.
गार्लिक पापड.
बात करेंगे नहीं, डायरेक्ट दिखा। देखो ऐसा एक रोप आता है, ये ऐसा मैजिक है, कुमार टेस्टी है।
हाँ, ओके
स्कूल में बर्थडे पार्टी में बच्चों लोग कहीं भी दिखा सकते हैं। ऐसा रोप one fifty का आएगा।
ओके, magic वन फिफ्टी का ही है। ओके,
लेने के बाद आपको कोई भी आइटम सिखा कर दे जाएगा। ऐसा ये देखो अंडा है, ये ऐसा मैजिक क्या है, ऐसा कम सिक्सटी रुपीज़ का है।
हाँ, ओके,
ये कार्ड है और खाली कवर है।
हाँ,
ये कार्ड है, कार्ड को फ्रेम कर डालते हैं।
ओके
ये कवर खाली और फ्रेम गया कवर के अंदर ऐसा।
ओके,
कार्ड हमारे पास है और कवर इधर है। ये ऐसा मैजिक किया देखो, इधर से कार्ड गए, कवर के अंदर आ गया।
कार्ड गायब हो गया। ओके
ये देखो
ओके,
और दिखा दूँ, तेल का बोतल पीने का ये खाली कलर ऐसा पकड़ वन ट्वेंटी का।
हाँ, वन ट्वेंटी का। ओके
ये कार्ड है, कार्ड पे कलर ऐसा मैच है, कार्ड का ये वीडियो है, टच कर दिया, सिक्सटी रुपीज़ का है।
ओके
ये पूर्णा सेट है, टू हंड्रेड में फाइव मैजिक आता है इसके अंदर।
ओके, टू हंड्रेड में फाइव मैजिक है उसमें। ओके। हां, नमस्कार मॅडम, आपलं नाव?
त्यांच्या लवकर येते त्यांचे बाजू होतो गणपती दळवी
गीतिका आवळेगावकर.
हां, आणि मॅडम आपल्या स्टॉलमध्ये काय काय आपण बघूया?
यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होणार आहे.
हां, ॲक्च्युली बेसिकली माझं स्टॉल जे आहे पॅन्टालून्स, जे तुम्ही ब्रँड बघितलं असेल किंवा झुडिओ जे तुम्ही मॉलमध्ये वगैरे फिरतात, त्या मॉलमध्ये सिक्स मंथच्या नंतर जो माल असतो तो रिटर्नमध्ये आमच्याकडे येतो.
त्यानिमित्त लहान मुलांसाठी खास जादूचे प्रयोग पपी कुमार, जादूगर पपी कुमार यांचे जादूचे प्रयोग या ठिकाणी ठीक साडेसात वाजता ठीक साडेसात वाजता जादूच्या प्रयोगाला सुरुवात होईल.
तसं बघायला गेलं त्याच्यामध्ये वन पीस आहेत. हे बघा, हे सगळे कुर्ते आहेत एम साईजपासून एक्सेल साईजपर्यंत.
त्यानंतर नीर बहार
हे कुर्ते टू हंड्रेड ते थ्री हंड्रेड, हे थोडे लोकल रेंजचे आहेत.
हा करोकीचा
हां,
त्याच्यानंतर ट्रॅक पॅन्ट्स आहेत, short track pant, long track pants आहेत.
करोकी गाण्यांचा orchestra या ठिकाणी सादर होणार आहे.
हे जे वरती हे लावले ते अशा टाईपचे, म्हणजे तुमच्या पार्टीवेअर पण वन पीस आहेत.
त्याचाही सर्व रसिक प्रेक्षकांनी व नागरिकांनी
त्याच्यानंतर प्रॉपर कुर्तीज पण आहेत.
ओके,
आनंद घ्यायचा आहे.
कॉलेजच्या मुलींसाठी क्रॉप टॉप वगैरे आहेत. आणि प्रॉपर लॉंग जे एटीन अबोव ज्या लेडीज आहेत,
ठीक साडेसात वाजता लहान मुलांसाठी या ठिकाणी
हां,
age of forty five fifty सिक्स्टीपर्यंत, त्या सगळ्यांसाठी इथे आहे बारा वर्षाच्या वरच्या मुलांसाठी.
जादूचे प्रयोग सुरू करण्यात येणार आहे. ती सर्व लहान मुलांनी व त्यांच्या पालकांनी नोंद घ्यायची आहे. साडेसात वाजता जादूचे प्रयोग या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे.
नंतर इथे शॉर्टमध्ये घरी वेअर करायला किंवा पिकनिक पॉईंटसाठी जे घालतात ते गर्ल्सचे शॉर्ट्स पण आहेत आणि प्लस माझ्याकडे इनर पण आहेत. असं
आणि मॅम एक विचारायचं होतं, समजा आपला हा कोकण महोत्सव संपला तर त्याच्यानंतर समजा आपले जे बघणारे सबस्क्राईब आहेत त्यांना जर घ्यायचं असेल तर मग?
हम्म. अ, तसं पण अ, माझं ऑलरेडी एन एस एंटरप्राइजेस म्हणून आहे, जे मी ऑलमोस्ट चालूच ठेवते ऑनलाईन.
हां.
मी वर्किंग करून माझं ऑनलाईन व्हॉट्सअपवरती वगैरे कोणाला काय हवं असे असेल किंवा की मी नवीन काही आणलं तर माझा एक प्रॉपर ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये मी ऑलरेडी ते मेसेजेस वगैरे किंवा त्यांचे कपड्यांचे फोटोज वगैरे सेंड करते.
हां. ओके.
कोणाला हवं असेल तर ते ऑनलाईन अमाऊंट देऊन मग इकडे बुक करून घेऊन जातात. आणि मी विक्रोळीतच राहणारी असल्यामुळे विक्रोळीकरांना ते सोयीस्कर पडतं डायरेक्टली समोरासमोर घेऊन जाणं.
ओके, त्या नंबर. सॉरी.
माझ्या त्याचा फोटो तुम्ही घेऊ शकतात किंवा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हां, ओके, thank you ma'am. नमस्कार मॅडम, आपलं नाव?
अश्विनी गावडे.
ओके, आणि मॅम आपल्या इथे आपल्या स्टॉलमध्ये काय आपण सांगाल का?
अ, इथे सध्या एजन्सीसाठी आम्ही एक स्टॉल लावलेला आहे, जेणेकरून आता मोदीजींनी एक नवीन स्कीम लॉन्च केली सखी म्हणून, की जी महिलांना थ्री तीन वर्ष गॅरंटेड स्टायपेंड आहे आणि प्लस त्या जे काय बिझनेस करतील त्याचं कमिशन असेल ते वेगळं.
हां. हां.
अ, आपण त्याचं हे बघू शकता, ते बघा.
हां. हां, बीमा सखी योजना नरेंद्र मोदी, तीन वर्षामध्ये दोन लाख.
विमा सखी योजना. दोन लाख रुपये.
मग यामध्ये काय करावं लागतं, किती इन्व्हेस्ट करावे लागतात?
नाही, इन्व्हेस्ट नाही करायचं, एकही रुपया इन्व्हेस्ट नाही करायचा, फक्त तुम्ही बिझनेस करायचा.
नाही,
जसं की आपण पॉलिसी आणायची.
बिझनेस करायचा. हां.
ओके, आपण जसं जनरली लोकांची आपण पॉलिसी घेतो, तर पॉलिसी हे म्हणजे हे आहे ना, लाईफ इन्शुरन्स आहे हा.
हां. हां.
तुमची सेव्हिंग पण होते आणि रिस्क पण असते.
ओके.
ओके, तर त्याच्या
हां.
पंधरा वर्षापूर्वी मी स्वतः एक ब्युटिशियन्स होती. हे बघा, इथे माझं नाव आहे ब्युटिशियन म्हणून.
हां. हां.
आज पंधरा वर्ष झाले मी फिक्स याच्यातच काम करते फुल टाईम, कारण हा एक चांगला बिझनेस आहे आणि प्लस आपण दुसऱ्यांना सिक्युअर करतोय लाईफ त्यांची. कारण काय होईल सांगता येत नाही. कोरोनामध्ये आपण बघितलं बरंचसं की संकट कधी कसंही ओढवू शकतो.
बरोबर.
त्याच्यात असे काही प्लॅन्स आहेत मुलांसाठी की जसं एखादा वडील आपल्या मुलांसाठी एखादा प्लॅन करतो आणि इन केस चुकून काही झालं तर त्या मुलाचं पूर्ण लाईफ आणि त्याचं शिक्षण पूर्ण सिक्युअर होतं. प्लस त्याचं मॅरेज असेल किंवा हायर एज्युकेशन असेल तर ते सुद्धा आपण करू शकतो. त्याच्यासाठी एल आय सीचे बरेचसे प्लॅन्स आपल्याकडे आहेत जे गॅरंटेड रिटर्न्स आहेत. त्याच्यात असं शेअर मार्केटसारखं नाही आहे की अरे काही झालं तर हे. त्याच्यात एक आहे जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी.
बरं.
जसं कंपल्सरी तुम्ही जिवंत आहेत तरी पैसे मिळणार, इन केस काही झालं चुकून देव न करो पण तरीही घरच्यांना पैसे मिळणार आहेत.
हो.
ओके, वाले चप्पल नाही.
हां. हा जो नंबर आहे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट केला तर आपल्याला आप तो तुम्ही एकदम डिटेलमध्ये सगळ्या सांगाल.
हो हो, नक्की नक्की नक्की.
आणि
आणि हा आमच्या डिओचा नंबर आहे. ज्याला सखी सखी होण्यात इंटरेस्टेड असेल ना, त्यांनी या नंबरवर कॉल करावा.
ओके, हां, सखीमध्ये असेल त्यांनी या सरांना, विनायक सरांना कॉल करायचा.
या नंबरवर कॉल करायचा. आणि जर ज्याला एल आय सी खरेदी करायची असेल त्यांनी या नंबरवर, अश्विनी गावडे माझं नाव आहे.
Okay, thank you madam.
Thank you.
नमस्कार मॅडम, आपलं नाव?
हर्षदा हरिश्चंद्र शेलार.
हां, आणि मॅडम बघूया का आपल्याकडे काय काय सांगाल मला एक एक?
हो, मेथीचे लाडू आहेत, सगळं घरी घरगुती बनवलेलं आहे.
हां.
मेथीचे लाडू आहे, डिंकाचे लाडू आहेत, बेसन लाडू आहे, चकली आहे, भाजणीची चकली, चिवडा आहे, अं, मसाले आहेत, वडापीठ आहे, मंचुरियन पीठ आहे, काजू आहे कोकणातले, कोकम आहे, भरलेली मिरची पण आहे,
हां, हे हां. हं, कोकम आहे आणि ओके, आणि कोकम सरबत पण आहे.
कोकम सरबत, कोकम आगळ दोन्ही म्हणून. ही वॅक्स पावडर आहे, त्याच्यासाठी रिक्षा पण आहे,
आणि आणि मॅडम आपण आता आपला हा कोकण महोत्सव झाला, त्यानंतर जर आपल्याला तुमच्याकडून अ, लाडू वगैरे काही घ्यायचं असेल तर मग काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे?
मिळू शकते. आहे, माझं दुकान आहे दोन नंबरला.
ओके ओके ओके, या नंबरवर कॉन्टॅक्ट केल्यावरती तुम्ही अ, द्याल, बरोबर ना? Okay, thank you.